सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर आवक तीन हजार दोनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव आवक तीन हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक एक हजार दोनशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक बावीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तीन तीन तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक चार हजार पाचशे एक क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर आवक दोन हजार सहाशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक एकोणीस हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये